Yashasvi उद्योजकच्या या भागात आपले सहर्ष स्वागत. एक नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. ग्रीन एनर्जीला प्रमोट करण्यासाठी मार्केटमध्ये अनेक साधने उपलब्ध आहेत. अचानक लाईट गेल्यावर लाईटमध्ये जर फ्लक्च्युएशन होत असेल किंवा आपल्या कॉम्प्युटरमधील डाटा डिलीट न होण्यासाठी ज्या टेक्नॉलॉजीचा वापर केला जातो ती म्हणजे स्टॅबिलायझर. आणि याच टेक्नॉलॉजीचा वापर करून स्वतःचा व्यवसाय उभा करणारे हेमंत शिंदे त्यांची ही यशोगाथा. जून दोन हजार बावीसमध्ये कंपनीचे डायरेक्टर हेमंत शिंदे यांनी त्यांच्या मित्र, नातेवाईक आणि घरच्यांकडून आठ ते दहा लाख रुपये घेऊन या कंपनीची सुरुवात केली. सुरुवातीला कंपनीमध्ये फक्त एकच एम्प्लॉई कामाला होता, परंतु पुढील तीन वर्षात कंपनीमध्ये जवळपास पंधरा ते वीस एम्प्लॉई जोडले गेले, ज्यात workers, computer manager, sales executive, electrician यांचा समावेश आहे. सर्वोगार्डमध्ये servo voltage stabiliser, static stabiliser, isolation transformer, online U P S या प्रोडक्टचे मॅन्युफॅक्चरिंग केले जाते.
तीस ते चाळीस मंथली कस्टमर नवीन नवीन जोडले जातात दर महिन्याला. मंथली एक पन्नास ते साठ प्रोडक्ट्स कंपनीमधून बाहेर पडतात. आपण स्वतः या प्रोडक्टचे मॅन्युफॅक्चरर असल्यामुळे याच्यात मेंटेनन्स किंवा सर्व्हिस हे आपल्या इनहाऊस असू शकत नाही. ज्या स कस्टमर्सला आपण ह्या वस्तू प्रोव्हाइड करतो तर त्यांना आपल्याला मेंटेनन्स किंवा सर्व्हिस त्या प्रोडक्टसाठी प्रोव्हाइड करावी लागते. तर त्याच्यासाठी सुद्धा आपल्याकडे चार ते पाच सर्व्हिस इंजिनियर्स लोकांची टीम आहे. आणि जर या प्रोडक्ट्सला काही प्रॉब्लेम वगैरे आला किंवा त्यांचे इन्स्टॉलेशन्स, प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स असतील तर त्यासाठी आपण सर्व्हिस इंजिनियर्स साईटवरती प पाठवतो. जो प्रोडक्टची कॉस्टिंग बनवण्याची बिल ऑफ मटेरियल्स असेल किंवा त्याचे जे युनिट चा खर्च आहे, लेबर असेल, इलेक्ट्रिसिटी, रेंट वगैरे पकडून, तर तो कॅपॅसिटी वाईज ठरतो. वीस के व्हीची कॅपॅसिटीचा तीस हजारपर्यंत खर्च राहतो. आणि जर अशा प्रकारे आपले महिन्याला पन्नास प्रोडक्ट तयार होत असतील तर आपलं मंथ एंडला आपलं पंचवीस ते तीस टक्के प्रॉफिट या सर्व प्रोडक्ट्समधून मिळतं.
मित्रांनो, उद्योग सुरू करणे हे सोपे काम नाही. त्यासाठी लागतो तो म्हणजे वेळ, संयम, भांडवल आणि बरंच काही. इंडस्ट्रीमध्ये होणाऱ्या बदलाला जर समजून घेतलं आणि त्यासोबत स्वतःला अपडेट ठेवलं तरच तुम्ही मार्केटमध्ये स्वतःचे स्थान टिकवून ठेवू शकता. ग्राहकांनी ठेवलेल्या विश्वासावर जर आपण खरे ठरलो तर तुमचा व्यवसाय हा नक्कीच यशस्वी होणार, हेच हेमंत शिंदे यांच्या सर्व्होगार्ड टेक्नॉलॉजीच्या उदाहरणावरून स्पष्ट होते.